चला तर आज आपण सिमला मिरच्याची भाजी कशी करतात ते बघणार आहोत. मी इथं सहा सिमला मिरच्या घेतल्या आहे किंवा त्याला ठब्बू मिरच्याही म्हणतात, त्याला धुवून घेतल्या आहे. सिमला मिरच्याची तर साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. गॅसवरती कढई ठेवले आहे आणि एक चमचा तेल ठेवले आहे. जिरे मोहरी टाकले आहे आणि वाटलेले लसूण टाकले आहे. आधीच कांदा चिरून ठेवले होते मी इथं टाकले आहे आणि बारीक कांदा चिरायचा आहे. मध्यम गॅस करायचा आहे आणि इथं कांदा लालसर तळू द्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता लालसर झाला आहे आणि मी आधीच टमाटर चिरून ठेवले होते, इथं टाकले आहे. टमाटर सुद्धा बारीक चिरायचा आहे आणि थोडे वेळेस हलवून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकले आहे आणि इथं लाल मिरचू टाकून घ्यायचा आहे. धनिया पावडर टाकले आहे आणि इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथं हलवून घ्यायचं आहे. थोडे वेळेस हलवल्यानंतर आपण ढबू मिरच्याची फोडी केलेली आहे तिथं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं जास्ती मोठंही आणि बारीकही फोडी केले नाही, मी मध्यम केले आहे. तुम्ही इथं बघू शकता इथं हलवून घ्यायचं आहे. नंतर भाजलेले शेंगदाण्याचं कूट इथं टाकले आहे आणि मी इथं दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकले आहे आणि इथं थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि इथं एक कप किंवा दोन कप तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर बारीक गॅस करायचा आहे आणि इथं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही ताटली झापायचे किंवा न झापले तरी चालेल. तुम्ही बघू शकता छानसा कलर आला आहे आणि तुम्ही नक्की भाजी ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि मी इथं गॅस बंद केला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण छान आला आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागते. मी एका वाटीमध्ये काढले आहे किंवा तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाल्लं तरी चालेल.